कडेगाव तालुक्यातील ढाणेवाडी गावात उसाच्या वाड्यावरून झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर हिंसक मारहाणीत होऊन एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विनायक प्रभाकर ढाणे राहणार ढाणेवाडी असे मृत शेतकऱ्याचे नाव असून या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. ढाणेवाडी येथील विनायक ढाणे यांच्या चुलत्यांची ऊस शेती आहे. गुरुवार दिनांक 29 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास उसाचे वाढे देण्याच्या कारणावरून विनायक यांचा काही तरुणांशी वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक चकमक म्हणून सुरू झालेला हा वाद काही वेळातच विकोपाला गेला. यावेळी संबंधित तरुणांनी विनायक यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. मारहाणीनंतर विनायक यांची प्रकृती अचानक खालावली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन नातेवाईकांनी त्यांना तातडीने कडेगाव येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र पोलिसांनी तपासणीपूर्वीच त्यांना मृत घोषित केले. या घटनेने ढाणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान विनायक यांचा मृत्यू नेमका मारहाणीमुळे झाला की अन्य कोणत्या वैद्यकीय कारणामुळे याबाबत उशिरापर्यंत स्पष्ट माहिती समोर आली नव्हती. उत्तरीय तपासणीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करीत असून संबंधित संशयितांची चौकशी सुरू आहे. किरकोळ वादातून एका तरुण शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागल्याने कडेगाव तालुक्यात संताप व हळहळ व्यक्त होत आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.